शरद पवारांच्या खेळीने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती. नेमकं शरद पवार काय म्हणाले पाहूया. भारतासारख्या कृषीप्रधान देशाला कृषी मंत्री नाही ही मोठी शोकांतिका आहे. राज्यातील शेतकरी काही दिवसापासून अस्वस्थ होत चालला आहे. या आक्रोश मोर्चाचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे, असं मत शरद पवार यांनी व्यक्त केलं. पवार म्हणाले, मी कृषी मंत्री शपथ घेतल्यानंतर पहिली फाईल अन्नधान्य संपल्याची आली होती. त्यावेळी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अधिकाऱ्यांनी परदेशातून अन्नधान्य मागविण्यासाठी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार अधिकाऱ्यांनी खरेदीचा प्रस्ताव सहीसाठी माझ्यासह माझ्यासमोर ठेवला होता. त्यावेळी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यातून भारताला तीन महिने पुरेल एवढाच धान्यसाठा असल्याची माहिती मिळाली. त्यावेळी नाईलाजाने कृषीप्रधान असलेल्या देशाला परदेशातून धान्य विकत घ्यावे लागले. त्यावर त्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून त्यांना पुन्हा ताटमानेनं उभं केलं. त्यामुळे शेतकऱ्यांना मुबलक धान्य उत्पादन करून जगातील अठरा देशात अन्नधान्य बळीराजाने पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. हे सरकार जर खरंच शेतकऱ्यांच्या हिताचं असेल तर या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची गरज आहे, असं देखील मत या ठिकाणी शरद पवार यांनी व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्योगांचे कर्ज माफ करू शकतात, मग माझ्या बळीराजाचे कर्ज ते का माफ करू शकत नाहीत, असा सवाल देखील थेट शरद पवार यांनी या सरकारला विचारला. याविषयी तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.